नुकसान भरपाईची मागणीसाठी जालन्यात फळबागायतदार शेतकऱ्यांची रॅली. शहरातील छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आली महारॅली. वातावरण बदलामुळे मोसंबीची फळगळ होऊन प्रचंड नुकसान झालंय. शासनानं मदत करावी या मागणीसाठी जालन्यात आज फळबागायतदार शेतकऱ्यांनी महारॅली काढली. जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही रॅली काढण्यात आली. वर्ष 2018 व 2022 मध्ये मंजूर झालेला फळ पीक विमा वाटप करावा. वर्ष 2018 ते 23 पर्यंतच्या फळ पीक विम्याचे सरकारी देयक शेतकऱ्यांना द्यावं. यासह फळगळ नुकसान भरपाई प्रति झाड 1000 रुपये याप्रमाणे द्यावी. याचबरोबर मोसंबी व द्राक्ष प्रक्रिया उद्योग घनसावंगी व जालना तालुक्यात सुरू करावा. वर्ष 2024चा फळ पीक विमा मंजूर करावा. यासह विविध मागण्यांसाठी जालन्यात आज फळबागायतदार शेतकऱ्यांनी महारॅली काढली. शासनानं आमच्या मागण्यांची दखल घेऊन मागण्या तातडीने मान्य कराव्यात. मागण्या मान्य नाही झाल्या तर फळबागायतदार शेतकरी मोठं आंदोलन उभं करतील, असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय. बाळासाहेब ढेरे, TV 1 News, Ghansawangi.
शहरातून आज तुम्ही रॅली काढताय, नेमकी काय प्रमुख मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या, कशा संदर्भात रॅली निघते?
प्रमुख मागणी आमची अशी की चालू वर्षी जो विमा आहे, पीक विमा, तो आम्हाला मिळायला हवा. त्यानंतर जी मोसंबीची जी फळगळ झालेली आहे तिची नुकसान भरपाई देखील आम्हाला प्रति झाडानुसार 1000 रुपये मिळायला हवी. त्याचबरोबर 2018 सालचा जो 1352 कोटी रुपयाचा विमा आतापर्यंत कंपनीने वाटप केलेला नाही. त्याचबरोबर 2022चा जो 970 कोटीचा जो विमा आहे तो देखील वाटप केलेला नाही. अशा मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी रॅली सुरुवात केली. त्यामुळे प्रशासनाला आणखी देखील आमची विनंती आहे, मागील जे का 1352 कोटी व 970 कोटी रुपयाचा जो विमा आहे तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग करावा व 2024मध्ये जो फळपीक विमा आहे तो देखील तात्काळ मंजूर करण्यात यावा. आणि त्याचबरोबर जे काय सरकारी देयक रक्कम आहे विम्यापोटीची, जी 2019, 20, 21 आणि 23 या वर्षामध्ये जी काय सरकारी देयक रक्कम आहे ती देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ वर्ग करावी, ही एक नम्र विनंती आहे. अन्यथा यानंतर जे काय आम्ही पुढं जाणार आहोत त्या ठिकाणी तुम्हाला सांगू शकत नाही आम्ही की कशा प्रकारचं आंदोलन होईल, परंतु त्यामधून आम्हाला निश्चितच न्याय मिळूनच घेऊ एवढा आम्ही शेतकऱ्याच्या वतीने ठामपणे सांगू शकतो.
आज रॅली कुठून निघाली, कोणत्या मार्गे, कुठं कुठं समारोप या रॅलीचा होणार?
छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोतीबाग या ठिकाणावरून ही रॅली निघालेली आहे. आता पुढे ही रॅली जी आहे तर गांधी चमन मार्गे कलेक्टर ऑफिसवरती जाणार आहे.